पुजारी पूजा करत असतात आणि एक काडीपेटीतली काडी अडून बसलेली असते. ती म्हणते की मीच खूप महत्त्वाची आहे, माझ्यामुळंच ही पणती पेटते, उदबत्ती पेटते, कापूर पेटतो आणि माझ्याशिवाय काहीच घडणार नाही. त्यावेळेला ते पुजारी म्हणतात, हे बघ, तुला गर्व होऊ देऊ नकोस, कारण अग्नी हा अगोदरच आहे या पृथ्वीवर, तो फक्त सोर्स म्हणून एक काडीपेटीमध्ये तुला जमा केलेला आहे, पण तो या पृथ्वीवर आधीच आहे, त्यामुळं विनाकारण गर्व करण्यात काय अर्थ नाही. तू जरी नाही म्हटलीस पेटायचं तरी मी गारगुटीच्या साह्यानं दगडावर दगड घासून हे सगळं पेटवू शकतो. काडीला तिची चूक कळली आणि खरोखरच तिला वाटलं की हे पुजारी म्हणतायत ते बरोबर आहे. दुसरी गोष्ट, तिथंच एक तांब्या भरलेला असतो. पुजारी म्हणतात तांब्याला, अरे बाबा, तुलाही आता असंच वाटते का रे? काडीपेटीला जसं वाटलं की माझ्यामुळेच हे सगळं चालते, तर तू भरलेला आहेस आत्ता, मग तुला असं वाटतंय का की मी भरलोय, माझ्यात पाणी भरले म्हणूनच मी श्रेष्ठ आहे किंवा मीच पाणी भरू शकतो? तांब्या म्हणतो, असं नाही महाराज, तां मी हांड्यातून भरून आलेलो आहे, माठातून. माठाला विचारतात ते, तू मोठा आहेस का मग, तूच पाणी तयार केलेस का? तो म्हणतो नाही, हे मी विहिरीतून आणलेलं आहे. मला विहिरीला ते जाऊन विचारतात, तू तर का आता खरोखर मोठी झालीस? विहीर म्हणते नाही, हे सगळं जमिनीतून येते. बघा, त्यावेळेला जमिनीला विचारायची महाराज हिंमत करणार नाहीत. याचा अर्थ ते निस्वार्थी आहेत. म्हणजे माणसानं कसं राहिलं पाहिजे, हसून खेळून, त्या काडीपिटीसारखं नको, पाण्यासारखं हसून खेळून राहायला पाहिजे. कारण जगामध्ये दोन प्रकारची लोकं असतात, त्या काडीपेटीतल्या काडीसारखी स्वार्थी असतात आणि हे तांब्याभर पाण्यासारखी निर्मळ निस्वार्थी असतात. आणि दोघंही दोघंही कोणीही असू द्या, काडीपेटी नसलीमुळं नसल्यामुळं दुसरीकडून आग लावता येते, तांब्यात पाणी नसलं तरी कुठूनही आणता येतं. याचा अर्थ या जीवनात, या लाईफमध्ये आपण असलो काय, आपण नसलो काय, याचा कुणाला काही फरक पडत नाही, हे पहिलं समजावून घ्या.
कारण आपल्याला प्रत्येक वेळेला जे वाटत असतं हे सगळं माझ्यामुळंच घडते, हे मी करतोय म्हणूनच सगळं घडते, असं अजिबात नाही. घडणाऱ्या गोष्टी ह्या घडत असतात. आपण मात्र निमित्त, कारण मात्र निमित्त असतो आणि हे सगळं असंच रहाटगाडगं चालत असतं. म्हणून गर्व करू नका आणि आहे ते जीवन आनंदानं जगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Have a good day.